काम क्रोध बकरा मारा. आणि काम क्रोध बकरा बळी जर तुम्ही तिला देत असाल तर त्या भगवंताला पूजण्याचे तुम्ही अधिकारी आहात. आणि ज्यावेळेस तुमच्याकडे काम आधी क्रोधाने घर केलेलं आहे ना, तुम्ही त्या परमात्म्याला स्मरण चिंतन करण्याची तुमची पात्रताच नाही, होऊ शकत नाही असं. कारण काम असं आहे महाराज, हा काम भल्या भल्यांना बट्ट्याबोड करून गेला, भल्या भल्यांना बट्ट्याबोड लावला याने. हरे कामाचे कोतवा याने नडले बहुतासी, भल्या भल्याचे अब्रू घेतो बैलाई त्यास. नेमकी कोणाची? नाथ महाराजांनी प्रमाण दिलेत महाराज. एडका मदन तो केवळ पंचानन, एडका मदन तो केवळ पंचानन,
एडका मदन तो केवळ पंचानन, एडका मदन तो केवळ पंचानन,
तो केवळ पंचानन, तो केवळ पंचानन,
तो केवळ पंचानन, तो केवळ पंचानन,
तो केवळ पंचानन, एडका मदन तो केवळ पंचानन,
एडका मदन तो केवळ पंचानन, एडका मदन तो केवळ पंचानन.
धडक मारली शंकरा, केला ब्रह्म्याचा मातेरा.
मारली शंकरा, केला मातेरा.
तो केवळ पंचानन, एडका मदन पंचानन, एडका मदन केवळ पंचानन. धडक मारली शंकरा, कोणाला मारले? केला ब्रह्म्याचा मातेरा, इंद्र चंद्रासी दरारा लाविला जेणे. धडक मारली नारदा, गेला रावणाचा छेदा. दुर्योधन मारिली गदा घेतला प्राण, भस्मासुरा मुकला प्राणासी, त्याची गती झाली वालीसी. विश्वामित्र सारिका ऋषी दिला झाले. तो केवळ पंचानन, एडका मदन तो केवळ पंचानन, एडका मदन केवळ पंचानन.
तो केवळ पंचानन. केवळ पंचानन. एडका मदन तो केवळ पंचानन. एडका मदन तो केवळ पंचानन.